सबस्क्राईब करा Yogita's Kitchenला आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
नमस्कार, मी yogita Bile. Yogita's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मुलांची फेवरेट bhadang करण्यासाठी मी हे पाव किलो भडंगचे churmure घेतलेत. हे अशा प्रकारे थोडेसे फुगीर असतात, आपण बघू शकतो, आणि याची bhadang खूप छान लागते. फोडणीसाठी मी तेल घेतलं आहे 2 टेबलस्पून, हिंग घेतलं आहे अर्धा टीस्पून, 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत बारीक चिरून. फक्त हिरव्या मिरच्या घेताना एक काळजी घ्यायची आहे की फ्रीजमधल्या मिरच्या वापरायच्या नाही आहेत आपल्याला, नॉर्मल टेम्परेचरच्या ज्या आहेत बाहेर त्या मिरच्या आपण वापरायच्या आहेत, किंवा जर तुम्हाला फ्रीजमधल्या वापरायच्या असतील तर ते 2 तासासाठी बाहेर काढून ठेवायचे आहेत. फ्रीजमधल्या जर मिरच्या आपण वापरल्या तर त्या फ्रीजच्या मॉइश्चरमुळे आपली bhadang सगळी मऊ पडू शकते, म्हणून ती आपण काळजी घ्यायची आहे. मोहरी घेतली आहे मी 1 टीस्पून, हळद घेतली आहे मी 1 टीस्पून, पिठी साखर घेतली आहे 1 टेबलस्पून, मीठ आपण चवीनुसार घ्यायचं आहे आणि 1 कप मी शेंगदाणा घेतला आहे. हा कच्चा शेंगदाणा आहे, आपण हा फोडणीत तळणार आहोत. आणि कडीपत्ता घेतला आहे मी फ्रेश, हा मी धुवून पुसून घेतला आहे. हा पण फ्रीजमधला वापरायचा नाही आहे आपल्याला, त्यामुळे जर वापरायचाच झाला तर फक्त थोडा वेळ काढून त्याला नॉर्मल टेम्परेचरवर आणायचं आहे. आता आपण काय करायचं की हे जे आपण bhadang घेतली आहे म्हणजे churmure घेतले आहेत, त्यांना पहिला आपण चाळून घ्यायचे आणि नंतर व्यवस्थित वेचून घ्यायचे. म्हणजे अशा प्रकारचे जे या churmure असतात, एखादा काळा वगैरे निघतो तो मग काढला जातो त्यातून आणि नंतर आपण फोडणी करणार आहोत. चाळल्यामुळे काय होतं, थोडीशी खाली जी पूड असते चुरमुऱ्यांमध्ये ती निघून जाते, नाहीतर फोडणीत ती जळते पूड, म्हणून आपण पहिल्यांदा ते चाळून घेणार आहोत स्वच्छ. आता आपण पहिल्यांदा कढई मोठी गरम करत ठेवली आहे. bhadang करताना शक्यतो अशी पसरट कढई घ्यायची आहे. पातेलं वगैरे घेतलं तर आपल्याला मिक्सिंगला प्रॉब्लेम येतो, म्हणून कढई मी घेतली आहे. आणि कढई एकदम गरम करून घ्यायची नाहीये, नाहीतर churmure आपले जळतील, म्हणून फक्त थोडी गरम करून घेतली आहे मी. आता त्यात मी हे जे चाळून घेतले आहेत आणि वेचून घेतले churmure ते घालते आणि हे थोडे आपल्याला गरम करून घ्यायचे. गॅस मी एकदम स्लो ठेवलाय. कधी कधी काय असतं, आपण पॅकेटमधनं घेतले तरी churmure हे मऊ असतात, म्हणून हे churmure पहिले भाजून घ्यायचे जरा, म्हणजे छान कुरकुरीत होतात ते एकदम, आपली bhadang मऊ पडणार नाही. आता 5 मिनिटं झालेली आहेत, आपले churmure छान परतून झालेत, आपण बघू शकता छान असे कुरकुरीत झालेत. असे झाले की हे आता आपले काढून घ्यायचे प्लेटमध्ये. आता churmure काढून घेतल्यानंतर त्याच कढईत मी तेल गरम करून घेतलंय, त्यावर आता आपण मोहरी घालणार आहोत. त्यानंतर हिरवी मिरची आपण बारीक चिरून घेतलेली, आपल्या आवडीप्रमाणे मिरचीचं प्रमाण कमी जास्त करायचंय. हिंग, त्यानंतर कडीपत्ता आपण जो फ्रेश काढून धुवून घेतलाय तो.
आणि त्याचसोबत शेंगदाणे घालायचे आणि शेंगदाणे पूर्ण भाजेपर्यंत आपण हे थोडंसं परतून घेणार आहोत आणि नंतर हळद घालायची आपल्याला. गॅस मी स्लो ठेवला इथे. जर आपल्याला वाटलं की तेल थंड वाटतंय तर मग थोडासा आपण गॅस वाढवायचा आहे. आपण बघू शकता आता हे तडतडून छान तयार झाले. आता हे शेंगदाणे आपले अशा प्रकारे झाले की आपले हे आता तयार झाले. आता आपण काय करणार आहोत, यात आता आपल्याला हळद घालायची आहे आणि चवीनुसार आपण मीठ घालणार आहोत. हळदीमुळे छान असा पिवळा धम्मक रंग येईल. एअरटाईट कंटेनरमध्ये किंवा प्लास्टिकच्या आपल्या ज्या आता जाड बॅग झाल्या आहेत त्यामध्ये पण आपण सील करून ठेवू शकतो. यात आता हे भाजलेले आपण churmure घालून घेऊ आणि त्यासोबतच आपण जी पिठी साखर केलेली ती पिठी साखर घालायची आहे आणि हे छान परतून घ्यायचे. गॅस आपल्याला स्लोच ठेवायचा आहे. अगदी कमीत कमी तेलात आणि घरात आपल्या उपलब्ध असलेल्या सगळ्या सामानापासून खमंग अशी ही भडंग आपली तयार होते. गरम असताना ही डब्यात भरायची नाहीये, थोडी थंड झाल्यानंतर आपण डब्यात भरून ठेवायची आहे. दुसरे जे लांबटवाले जे churmure येतात ते पण तुम्ही भडंगसाठी वापरू शकता.
किंवा जे पंढरपुरी आपले जे चुरमुरे मिळतात ते पण घेऊ शकता. यातलं जे शेंगदाण्याचं वगैरे प्रमाण आहे ते आपल्या आवडीप्रमाणे आपण कमी जास्त करू शकतो. मिरची पण आपल्या मुलांना जसं तिखट हवं असेल त्याप्रमाणे आपण कमी जास्त करायचं आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे याच कढईत 1-2 मिनटं आपण हलवून घ्यायचे, नाहीतर कढई गरम आहे त्याने ते चुरमुरे आपले जळून जातील. हे छान हलवून घ्यायचं आहे असंच आपल्याला. आपली ही भडंग आता खाण्यासाठी तयार आहे. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा व अशाच माझ्या रेसिपीज तुम्हाला पाहायच्या असतील तर Yogita's Kitchenला नक्की सबस्क्राईब करा.